मध्ये प्रत्येकाला म्हणजे सोसायटीतल्या सर्व लोकांना चांगल्या प्रकारचं दूध हे मिळावं आणि सोशल डिस्टन्सिंग पाळून सिक्युअर्ड असं हायजेनिक दूध मिळावं आणि जेवढे पैसे आहेत तेवढे असं बंधन न राहता मिनिमम 10 रुपयापासून कितीही दूध मिळेल, ही एक याच्यात संकल्पना आहे.
Pune तिथे काय उणे असे आपण अनेकदा म्हणतो, याची अनेकदा प्रचिती देखील येत आहे. त्याचाच विचार करता आता पुण्यात चक्क ATM मधून दूध मिळणार आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल हे कसं शक्य आहे, तर ही भन्नाट संकल्पना पुण्यातील आनंद कुलकर्णी यांनी अंमलात आणली आहे.
ही आमची milk ATM असं आमच्या डोक्यात आलं की पुण्यात कुठेच नाही आहे, त्यामुळे आम्ही हे कस्टमाइज करून milk ATM install केलं आहे. बेसिकली यात ग्राहकांना 10 रुपयापासून पुढे किती सुट्टं म्हशीचं दूध घेता येणार आहे. म्हणजे आम्ही यामध्ये प्रीपेड कार्ड्स आणि GPay, UPI, online payment option आणि इवन कॅश हे पेमेंट ऑप्शन ठेवणार आहोत आणि त्यामुळे ग्राहकांना त्यांच्या कन्व्हिनियन्सनुसार कधीही येऊन दूध घेता येणार आहे. आणि मेनली म्हणजे यात चिलर आहे, ज्यामुळे दूध 4 डिग्रीला मेंटेन राहणार आणि त्यामुळे त्याचं शेल्फ लाईफ वाढणार आहे.
कोरोनाच्या पार्श्वभूमीवर लावण्यात आलेल्या निर्बंधांमुळे शहरातील दुकाने लवकर बंद होतात, त्यामुळे नागरिकांना दूध मिळण्यास अडचणी निर्माण होतात. या पार्श्वभूमीवर आनंद कुलकर्णी यांनी गोपी डेअरीच्या माध्यमातून ही संकल्पना अंमलात आणत पुण्यातील दीप बंगला चौकात म्हशीच्या ताज्या दुधाचे ATM सुरू केले आहे.
आणि 29 रुपये हा प्लीज पे म्हटलेलं आहे आणि खाली केल्यानंतर खाली डिस्पेन्स होताना दिसेल तुम्हाला. हाफ लिटर डिस्पेन्स झालेलं आहे.
ज्या ग्राहकांनी स्वतःची किटली आणली त्यांना प्लास्टिकचा वापर देखील या माध्यमातून टाळता येणार आहे. त्यामुळे ही संकल्पना पर्यावरणाच्या दृष्टीने देखील उपयोगी ठरणार आहे.